नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आज धन्वंतरी डिस्ट्रीब्युटर अश्विनी सूर्यकांत गाडवे, तालुका माण, जिल्हा सातारा इथून बोलते. मी माझ्या मिरचीची लागण केली आहे, त्याचा कसा रिझल्ट आला आहे तुम्हाला प्रत्यक्ष दाखवते.
बरं, तुम्ही मिरच्याची रोपं नर्सरीतून आणल्यानंतर डायरेक्ट लावली का काय केलं?
नाही, मी मिरच्याची रोपं आणल्यानंतर RPS 76 आणि सॉईल गार्ड त्या ह्याच्यामध्ये सोडलं, ट्रेमध्ये सोडलं आणि कोवळ्या उन्हाला 2 तास ठेवलं सकाळी.
मिरच्याच्या ट्रेमध्ये सोडलं. हां. बरं.
नंतर रिटर्न आत सावलीमध्ये ठेवलं. असं 2-3 दिवस मी केलं त्याची प्रक्रिया आणि चौथ्या दिवशी तो सारा कोळपून त्याच्यात
हां. हां. तुम्ही रान कसं तयार केलं?
सारा कोळपला पूर्ण. त्याच्यानंतर ग्रॅनॉईल, हां, RPS 76 ग्रॅनॉईल आणि गोप्रम हे मिक्स करून दोन्ही त्याच्यामध्ये टाकून दिलं आणि नंतर रोपाची लागण केली.
RP 76 granule. हां. रोपांची लागण केली. बरं.
रोपाची लागण केल्यानंतर पाटपाण्याला पण भिजवताना त्यात RPS 76 आणि सॉईल गार्ड पंपाने सोडून दिलं.
बरं.
ते झाल्यानंतर खुरपणी झाल्यावर, खुरपणी झाल्यानंतर मी ग्रोप्रोम आणि RPS 76 granule ते पूर्ण त्यांच्या एकत्र करून त्यांच्या पूर्ण असं मुळामध्ये टाकून दिलं.
granule हे मिक्स करून वापरलं बुडक्यामध्ये.
हां, नंतर पाटपाण्याने भिजवल्यानंतर परत आळीसाठी
आळीसाठी तुम्ही इम्युनिज अल्ट्रा आणि बुरशीसाठी
इमोनिच अल्ट्रा आणि बुरशीसाठी
मायक्रोरिज
मायक्रोरिच आणि ह्याच्यासाठी कळीसाठी फ्लोराईज हे तिन्ही वापरलं.
फ्लोराईज हे तिन्ही कंबाईन करून वापरलं.
हां, कंबाईन करून वापरलं आणि त्याच्याबरोबर RPS 76 पण सोडलं गेलं.
बरं, म्हणजे चारही औषधं तुम्ही कंबाईन करून मारली.
चारही औषधं. हां,
तर हे औषधं मारल्यानंतर मिरचीला कशा प्रकारे रिझल्ट आला आहे हे जरा मिरच्या दाखवा.
कुठले पण झाड बघा,
म्हणजे मिरच्या खूप सुंदर प्रमाणात लागलेल्या आहेत
अतिशय जबरदस्त रिझल्ट आलाय.
आणि मिरच्याची साईज, मिरच्याची काळोखी आणि मिरच्याला फुलकळी खूप मोठ्या प्रमाणात लागलेली आहे. तर त्याची शायनिंगही जोरात आहे.
शायनिंग पण जोरात आहे त्याची.
तर आपण मिरच्या पाहू, आपण मिरच्याचा प्लॉट.
तर तुम्ही धन्वंतरीचे सर्व प्रोडक्ट वापरल्यानंतर तुम्ही समाधानी आहात का?
खूप.
म्हणजे सर्व प्रोडक्टचा खूप सुंदर प्रकारे रिझल्ट येत आहे.
येत आहे.
तर तुम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्या मित्रमैत्रिणींना किंवा माता भगिनींना काय संदेश देऊ इच्छिता?
मी सांगू शकते की हे एक नंबर औषधं आहेत आणि रिझल्ट पण जबरदस्त आहेत. तुम्ही खरंच वापरून बघा आणि परत मला सांगा कसं आहे हे औषध.
आणि सेंद्रिय असल्यामुळे हे आरोग्याला धोका नाही.
सेंद्रिय असल्यामुळे आरोग्याला धोकादायक नाही. रासायनिक तुम्ही खरंच वापरू नका, त्याच्यापासून लोकांना खरंच धोका आहे. माझं एवढंच सांगणं आहे, बाकी तुमच्याकडे.
ठीक आहे, धन्यवाद मॅडम.
धन्यवाद.